Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जत तालुक्यातील बिळूर येथे ट्रक व मोटरसायकल अपघातात एकाचा मृत्यू, एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात आज दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास बिळूरपासून 2 किलोमीटर अंतरावर लक्ष्मी फाट्याजवळ घडला. मालवाहतूक करणारा ट्रक व मोटरसायकलची भीषण धडक झाली. यामध्ये मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. ट्रक क्रमांक MH 43 E 7668 असून गुराप्पा शंकर जामगोंड असे ठार झालेल्या मोटरसायकल स्वाराचे नाव आहे, तर जखमी महिला सावित्री जामगोंड असे नाव आहे. उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनीही मोठी गर्दी केली होती.